नगरसेवक पदाचा दुरुपयोग केल्याप्रकरणी भाजपच्या नगरसेविकेनं दाखल केलेल्या अर्जावर निर्णय देत जिल्हाधिकारी संजय दैने यांनी अहेरी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षासह नऊ नगरसेवकांना अपात्र घोषित केले. जिल्हाधिकारी दैने यांनी त्यांच्या कार्यकाळाच्या अखेरच्या दिवशी चोवीस डिसेंबरला हा निर्णय दिला. नगराध्यक्षा रोजा करपेत, उपाध्यक्ष शैलेंद्र पटवर्धन, नगरसेविका सुरेखा गोडसेलवार, नवरास रियाज शेख, मीना ओंडरे, नगरसेवक विलास गलबले, विलास सिडाम व महेश बाकेवार अशी अपात्र ठरलेल्या पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. अहेरी नगरपंचायतीवर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा आदिवासी विद्यार्थी संघाचे तत्कालीन नेते अजय कंकडालवार यांच्या गटाची मागील तीन वर्षापासून सत्ता होती. त्यांनी शिवसेना उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार फुटीर गटाच्या मदतीनं सत्ता स्थापित केली होती. रोजा करपेत नगराध्यक्ष तर शैलेश पटवर्धन उपनगराध्यक्ष होते. परंतु नियमबाह्य निविदा प्रकरण, तत्कालीन मुख्याधिकारी दिनकर खोत यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी प्रकरण अशा विविध प्रकरणांमुळे अहेरी नगरपंचायतीतील सत्ताधारी गट चर्चेत होता. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व सत्ताधाऱ्यांचे नेते अजय कंकडालवार यांनी अहेरी येथील वार्ड क्रमांक दहा मध्ये नगर भूमापन क्रमांक सातशे ऐंशी व सातशे सहासष्ट मधील सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या बांधकाम केलं होतं. नगर परिषद प्रशासनानं त्यांना अतिक्रमण काढून टाकण्याची नोटीसही बजावली होती. परंतु अहेरी नगरपंचायतीच्या तीन ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत या बांधकामाला संरक्षण देणारा ठराव पारित करण्यात आला. या विरोधात भाजपच्या वार्ड क्रमांक पंधराच्या नगरसेविका शालिनी संजय पोहणेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये आक्षेप दाखल केला होता. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर जिल्हाधिकारी संजय दैनी यांनी चार चोवीस डिसेंबर रोजी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षांसह अन्य सात नगरसेवकांनी अनधिकृत बांधकामाला संरक्षण देण्याची भूमिका घेतल्याचा निष्कर्ष नोंदवून त्यांना अपात्र घोषित केले. जिल्हाधिकारी दैने यांची बदली झाली. त्यांनी आपल्या कार्यकाळाच्या अखेरच्या दिवशी नऊ नगरसेवकांना अपात्र घोषित केले. प्रतिनिधी उमेश गजलपल्लीवार, न्यूज सेवन मराठी, चामोर्शी, गडचिरोली.